नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन बातम्यांवर. राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीतील संभाव्य दुबार नावांवरून कठोर पावलं उचलली आहेत. महाविकास आघाडी आणि मनसेने केलेल्या तक्रारीनंतर आयोगाने हे निर्देश दिले आहेत. मतदार यादीतील संभाव्य दुबार नावांबाबत उपाययोजना करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिला आहे. आगामी बीएमसी निवडणुकीसाठी येत्या अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांमध्ये उत्सुकतेसह चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. कारण कोणता वॉर्ड कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार हे अकरा तारखेला समजणार आहे. त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांना याचा फटका बसू शकतो. मतदार यादीतील घोळाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडी आणि मनसे आक्रमक झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज दुपारी एक वाजता वाय बी चव्हाण सेंटरमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासह प्रमुख विरोधी पक्षनेत्यांची बैठक होणार आहे. निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या तयारीसाठी ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आज मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा वांद्रे पश्चिम येथील रंगशारदा सभागृहात सायंकाळी पाच वाजता सुरू होणार असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आक्रमक झालेले नेते बच्चू कडू यांनी सरकारसोबत चर्चेची तयारी दर्शवली आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत होणाऱ्या बैठकीत कडू आणि शेतकरी नेते सहभागी होणार आहेत. या बैठकीला मुख्य सचिवांसह तीस विभागांचे अधिकारी उपस्थित असतील. मोन्था वादळामुळे अरबी समुद्रातील हवामान बदलले असून कोकण किनारपट्टीवर जलवाहतूक बंद ठेवण्यात आले. मुंबईत समुद्र खवळल्याची शक्यता असल्याने मांडवा गेटवे ऑफ इंडिया सेवा स्थगित झाली आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुंबईतल्या वाळकेश्वर येथील प्रसिद्ध बाणगंगेवरील आरतीचा तिढा अखेर सुटला आहे. त्रिपुरी पौर्णिमेला म्हणजेच सात नोव्हेंबर रोजी आता भव्य महाआरतीचा सोहळा पार पडणार आहे. वाहतूक नियंत्रणाच्या अडचणींमुळे पोलिसांनी याआधी परवानगी नाकारली होती. मात्र मंत्री लोढा यांनी भाविकांच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनाला उपाययोजना करून आरतीसाठी परवानगी द्यावी असा आग्रह धरला. आता पुन्हा एकदा बाणगंगेवर भक्तिभावाने दिव्यांचा सोहळा उजळणार आहे. आयकर खात्याने बुधवारी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या कर निर्धारण वर्षासाठी कंपन्या आणि ऑडिट करण्याची गरज असलेल्या करदात्यांना दिलासा देत विभागाने या करदात्यांसाठी आयकर रिटर्न फाईल करण्याची मुदत वाढवली आहे. करदात्यांना आता दहा डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. साधारणपणे करदात्यांसाठी इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याची अंतिम तारीख एकतीस ऑक्टोबर ही असते.
Women's one day world cup स्पर्धेचा आज दुसरा उपांत्य फेरीचा सामना भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार आहे. हा सामना नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियममध्ये होणार आहे. उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाचं तगडं आव्हान असणार आहे. यासाठी भारताला चांगली कामगिरी करावी लागणार आहे. ठाण्याची युवा धावपटू शौर्या आंबुरेने बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारतासाठी रौप्य पदक जिंकून देशाची मान उंचावली आहे. शौर्याने शंभर मीटर हर्डल स्पर्धेत ही चमकदार कामगिरी केली, ज्यानंतर तिचे ठाण्यात जंगी स्वागत करण्यात आले व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिचा सत्कार केला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.